नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सध्या मार्केटमध्ये भरपूर कोथिंबीर आलेली आहे, तर घरी कोथिंबीर वडी झालीच पाहिजे. आज आपण कोथिंबीर वडी बघणार आहोत. बघूया यासाठी काय काय साहित्य घ्यायचे. कोथिंबीरीची एक मोठी जुडी ही स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावर तासभर पसरवून ठेवली होती. थोडी कोरडी झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे. ही अंदाजे चार ते पाच वाट्या आहे. डाळीचं पीठ एक मोठी वाटी, चार पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. तीळ पाव वाटी, तांदूळाचं पीठ पाव वाटी, मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा, हिंग पाव चमचा. आधी एका भांड्यात कोथिंबीर काढून घेऊया. त्यात आता डाळीचं पीठ घालायचं आहे. नंतर तांदूळाचं पीठ, चवीनुसार मीठ, हळद, हिंग, जिरं मिरचीचं वाटण. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता किंवा मिरचीच्या ऐवजी तिखटही वापरू शकता. यातील दोन चमचे तीळ घालूया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोथिंबीर आधी धुवून घेतलेली आहे, त्यामुळे पीठ भिजवताना अजिबात पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होतं आणि वडी नीट होत नाही. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. तांदूळाचं पीठ घातल्यामुळे वडी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. पीठ भिजवून झालेलं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर शेवटी अगदी एक दोन चमचे तेल घालूया. कोथिंबीर वडीसाठी भिजवलेले पीठ आपल्याला आधी वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी हा कुकरचा डबा घेतलेला आहे. डब्याला पहिल्यांदा आतून सर्व बाजूने तेलाने ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. यावर आता आधी थोडे तीळ पसरवून घ्यायचे. त्यावर मग भिजवलेले पीठ ठेवून सर्व बाजूंनी सारखे थापून घ्यायचे. खूप जाड थर करायचा नाहीये. पीठ जास्त असेल तर दुसऱ्या डब्यातही ठेवू शकता. पीठ थापून झाल्यानंतर त्यावरही थोडे तीळ घालूया.
तीळ घालून झाल्यानंतर चमच्याने थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग तीळ पिठाला व्यवस्थित चिकटून राहतात. पीठ आता वाफवण्यासाठी ठेवूया. कुकरमध्ये थोडेसे पाणी घातलेले आहे, त्यावर एक स्टँड ठेवायचा आणि त्यावर डबा ठेवायचा, नाहीतर कुकरमधलं पाणी डब्यात जाऊन पीठ खराब होऊ शकतं. डबा कुकरमध्ये ठेवायचा आणि झाकण लावायचं. आपल्याला पीठ फक्त वाफवून घ्यायचंय, त्यामुळे कुकरला शिट्टी लावायची नाहीये. कुकरमध्ये पीठ वीस मिनिटं वाफवून घेतलेलं आहे. हे बघा, पीठ हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे पीठ छान वाफवले गेलेले आहे. पीठ कुकरमधून काढल्यानंतर पंधरा मिनिटं थोडं थंड होऊ द्यायचंय. पीठ थंड झालेलं आहे, त्याच्या आता वड्या कापून घेऊया. कुकरऐवजी तुम्ही एखाद्या पातेल्यात किंवा कढईतही डबा ठेवून पीठ वाफवून घेऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्हजना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. वड्या कापून झाल्यानंतर सर्व बाजूंनी कडा सोडवून घ्यायच्या आणि वड्या काढून घ्यायच्या. या वड्या तुम्ही न तळता अशाच सुद्धा खाऊ शकता किंवा शॅलो फ्रायही करू शकता. तेल छान गरम झालेलं आहे, आता वड्या तळून घेऊया. इथे मी एक महत्त्वाची टीप सांगणार आहे. गॅस लो फ्लेमवर ठेवून वड्या तळल्या तर वड्या खूप तेलकट होतात आणि तेलात वड्या विरघळण्याची शक्यता असते. म्हणून नेहमी वड्या तळताना medium to high flame gas ठेवूनच वड्या तळायच्या आहेत. वड्या एका बाजूने छान तळून झालेल्या आहेत, आता दुसऱ्या बाजूनेही तळून घेऊया. वा, मस्त वड्या तळून झालेल्या आहेत. हे आता काढून घेऊया. हे बघा, अजिबात वड्या तेलकट झालेल्या नाहीये. दोन्ही बाजूनी तीळ लावल्यामुळे वड्या खूप छान दिसतात आणि खमंग लागतात मस्त. सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. आता प्लेटिंग करून घेऊया. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.